नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे daily programs of home maker या यूट्यूब चॅनलमध्ये. दिवाळी झाल्यानंतर सगळ्यांना वेध लागतात ते तुळशीच्या लग्नाचे. तुळशी विवाहापूर्वी देव उठणी एकादशीचे व्रत केले जाते. या दिवशी भगवान विष्णू निद्रावस्थेतून जागे होतात आणि चातुर्मासाची समाप्ती होते. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीपासून मंगल कार्याची सुरुवात होते. असे म्हटले जाते की तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते. तुळशीला विष्णुप्रिया किंवा हरिप्रिया नावाने देखील ओळखले जाते. तुळशीचे लग्न अगदी थाटामाटात पार पडल्यानंतर अनेक शुभ कार्याला सुरुवात सुरुवात होते. तुलसी विवाह म्हणजे तुलसीचे रोपाचे शालिग्राम किंवा विष्णू त्यांचे अवतार भगवान श्रीकृष्ण यांच्याशी विवाह लावतात. भगवान विष्णूला तुळस खूप प्रिय आहे. तुळस ही लक्ष्मी स्वरूप मानली जाते. तुलसीमध्ये आवळा, चिंच, बाळकृष्णांची मूर्ती, त्याचबरोबर तुळशीला पिवळे वस्त्र देखील परिधान केले जाते आणि तुळशीला दागिने घालून तयार केली जाते. अगदी नव्या नवरीसारखी तयार केली जाते. तुळशीच्या भोवती उसाचा मांडव केला जातो आणि अशा पद्धतीने अगदी नवी नवरी जशी तयार होते तशी तुळशीला तयार केली जाते. तुळशीच्या भोवती पणत्या लावल्या जातात. रांगोळी काढून छान तुळशीला तयार केली जाते. प्रत्येक गावात भागात वेगवेगळी पद्धत प्रथा असते. आमच्या गावाकडे कसं असतं तर आजूबाजूचे लोक एकत्र येतात आणि तुलसीचा विवाह लावतात. तर आल्यानंतर त्यांना अक्षता द्यायच्या आणि जसं लग्न मंडपामध्ये अंतरपाट धरून नवरा नवरीमध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टका म्हटल्या जातात, त्याच पद्धतीने अंतरपाट धरून मंगलाष्टका म्हटल्या जातात. त्याच्यानंतर आमच्या इकडे गुरव दादा देखील असतात. मंगलाष्टका म्हणून झाल्यानंतर जसे सनई चौघडे वाजतात त्याच पद्धतीने आपले गुरवदादा देखील शिंग वाजून छान असे तुळशीचे लग्न लावतात आणि फटाके वगैरे वाजून धूमधडाक्यात तुळशीचे लग्न लावले जाते. नव्या नवरीचे लग्न लावल्यानंतर ती घरी आल्यानंतर तिला जसं हळदी कुंकू लावून तिला माना सन्मानाने घरात घेतले जातं, त्याच पद्धतीने तुळशीचे लग्न लावून झाल्यानंतर तुळशीला देखील हळदी कुंकू लावून तिचे स्वागत केले जाते, तिची आरती केली जाते. तसेच घरी गोडाधोडाचा पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. तर अशा पद्धतीने आमच्या इकडे तुळशीचे लग्न लावले जाते. तुमच्या इकडे कोणत्या पद्धतीने लावतात हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.